गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर चला, सकाळचे सहा वाजलेले आहेत, तर म्हणजे पावणे सहालाच मी उठून गेलेली आहे. तर आज तुम्हाला सकाळपासून तर दुपारपर्यंतचं माझं हे रुटीन शेअर करणार आहे. डेलीचं इतकं बिझी रुटीन असतं. तर चला, मुलं स्कूलमध्ये जाता, मग त्याच्यासाठी पावणे सहाला उठते तरी मी कधी कधी उठते साडेपाचला, पण आज थोडं त्याला लेट जायचं होतं म्हणून आज थोडी लेटच उठलेली आहे मी. तर चहा वगैरे ठेवून घेतलेला आहे, त्याचा लंच बॉक्स वगैरे सगळं झालेलं आहे आणि लंच बॉक्स वगैरे पॅक करून दिला. ते गेल्यानंतर हे बघा, आता सगळे कामं वगैरे मी इथे आवरून घेते आणि बेड वगैरे सगळं बाकी आहे अजून आवरायचं, ते सगळं आवरून घेते. सगळ्या ब्लँकेट वगैरे जे पांघरायला खाली झोपतात सगळेजण, तर खाली अंथरलं होतं, तर खालच्या साईडलाच बेडच्या मी ठेवत असते, म्हणजे बेडवरचं सगळं काढायला नको, जे डेली यूज होतो वापरण्यासाठी. एक गादी आहे आणि बाकीचे दुसरे ब्लँकेट वगैरे गोधडी वगैरे असते आपली, तर ते सगळं मी खालच्या साईडला ठेवत असते बेडच्या, कारण तेवढंच आपलं ॲडजस्ट पण होतं. छोटं घर असलं की त्या पद्धतीने सगळं ॲडजस्ट करावं लागतं आणि समोर दिसतही नाही. असं साईडला ठेवलं तर ते दिसणार आणि ठेवायला जागाही तेवढी आपली जाईल, त्याच्यामुळे बेडच्या खाली जागा खालीच होती, तर अशा पद्धतीने बेडच्या खाली मी ते ठेवून देते. कारण हा बॉक्सचा बेड नाही आहे, सिम्पल साधा आहे, त्याच्यामुळे खाली जागा आहे, स्पेस मोठी. तर त्याच्या खाली एक मोठी गादी असते माझी, जी रात्री काढतो, मग काही ब्लँकेट वगैरे पांघरायच्या, गोधडी वगैरे आपली असते ते आहे. मग आता बेड वगैरे नीट करून घेते.
डेली सकाळी हे रोजचं डेलीचं काम आहे, हे सगळं आवरावं लागतं. तर बेडशीट वगैरे स्वच्छ इथे झटकून वगैरे आवरून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर पिलो वगैरे सगळं व्यवस्थित या पद्धतीने मी इथे ठेवून देते. म्हणजे सकाळी मुलांचं झालं, आवरलं गेलं, ते स्कूलमध्ये गेला यश, तर त्याच्यानंतर ही सगळी कामं असतात, करावी लागतात. तर बेड हे बघा आवरून वगैरे घेतलेलं आहे. तर छान अशी बेडशीट वगैरे अंथरून घेतली व्यवस्थित. तर धुत धुवायची नाही आहे ते, आज धुतलेलीच आहे आताच मी, तर म्हणून फक्त झटकून वगैरे घेऊन रोज डेली एक दोन दिवस आड नाही धुत मी, हप्त्यातून एकचदा बेडशीट वगैरे धुण्यासाठी काढत असते, पिलो कवर आणि ते सगळं अशा पद्धतीने. आता सोफा वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे आधी, त्याच्यानंतर मग त्याच्यावर हे सगळं सोफ्याचे जे कवर आहेत ते परत अंथरून वगैरे देते. म्हणजे कसं अगदी सगळं व्यवस्थित दिसतं. मग सोफ्याचे कवरसुद्धा आपण बसलो की ते पुढे येऊन जात असतात. हप्त्यातून एकदा मी सोफ्याचे कवर दोन हप्ते म्हणजे दर हप्त्याला नाही धुत, एक हप्ता जाऊन मग दुसऱ्या हप्त्याला काढते. आणि बेडशीट वगैरे दर हप्त्यातून एकदा धुत असते मी. तर या पद्धतीने सोफा वगैरे व्यवस्थित करून घेतलेला आहे. त्याच्यावरचे कवर वगैरे आणि ह्या ज्या पिलो आहेत ह्या बनवून घेतलेल्या होत्या मी, सोफ्यासोबत नव्हत्या आलेल्या. तर ह्यासुद्धा मी इथे व्यवस्थित ठेवून घेतलेल्या आहे. तर अशा पद्धतीने हे बघा बेडशीट आणि सोफा कवर वगैरे आपण अंथरलं आहे की तेवढंच आपलं व्यवस्थित दिसतं, घर लगेच दिसायला लागतं चांगलं आणि छान वाटतं आणि फ्रेश वाटतं. सकाळी सकाळी ही सगळी कामं असतात. त्याच्यानंतर मग साफसफाई असते आपली, जी धूळ वगैरे सगळी हे टी व्ही ट्रॉली आहे, टी व्ही तर वर लावली पण ही ट्रॉली आहे. मग ह्या सगळ्या मॅगझिन वगैरे काल वाचत होतं तर त्या मॅगझिन वगैरे उचलून घेते. आणि मुलंही त्यांचे बुक्स काही इथेच सोडून जातात, काही टिपॉयवर असतात. मग कधी कधी तुम्हाला सांगू कधी बेडवर पडलेले असतात बुक्स वगैरे. मग ते गेल्यानंतर त्यांचे जो सगळे इकडे तिकडे बुक्स पडलेले असतात, काही लेक्चर वगैरे काढतो मग तेही पडलेले असतात. ते सगळं आवरून मी टिपॉयखाली सगळ्या बुक्स वगैरे ठेवून देते. मग ते आल्यावर त्यांचे कबोर्ड आहे तिथे ट्रॉलीखाली या, तर एक एक कबोर्डमध्ये एक पलकला दिलं आहे बुक ठेवण्यासाठी आणि एक यशला आहे. तर ते सगळं आवरून घेते मी. त्यांचे बुक्स वगैरे ठेवल्या. मग इथे सगळा हा ट्रॉलीवरचं सगळं धूळ बसते, खूप हवा वगैरे येते. तर मग डेलीच मी हे क्लीन करून घेत असते. अशा पद्धतीने पुसपास वगैरे करून घ्यायचं. सकाळी हा टाईम माझा यश जातो सात वाजता, सात सव्वा सातला. त्याच्यानंतर मी हे सगळं क्लीन करत असते, म्हणून थोडा टाईम होतो. आता पलकही चालली आहे कॉलेजला, तर तिचाही टाईम झालेला आहे, तर ती रेडी होत होती. मग त्याच्या म्हटलं आवरून घेऊया. आता ते मोठे झाले तर बाकीचं त्यांचं रेडी व्हायचं काम तर ते करतात. आपलं फक्त तिचा टिफिन वगैरे नसतो म्हणून ती फक्त चहा वगैरे नाश्ता करून घेते आणि मग जाते. आणि मग तिला आता ऑटोमध्ये जायचं होतं म्हणून मग ती पैसे मागत होती, तर तिला पैसे वगैरे देऊन देते मी आता.
कधी कधी ऑटोमध्ये जाते ती, लांब आहे इथून कॉलेज त्याच्यासाठी. तर पैसे वगैरे दिले, मग ते झालं सगळे पूसपास वगैरे इथे करून घेतलेली आहे. ते रेडी होत असतात तोपर्यंत, ती रेडी होते तोपर्यंत सगळं क्लीन होऊन जातं. कधी लवकर असतं त्या पद्धतीने जाते ती, जसं तिचं कॉलेज असलं त्या लेक्चर ज्याप्रमाणे असतात त्या पद प्रमाणे ती जात असते. मग त्याच्यानंतर सगळी ट्रॉली आणि सगळं क्लीन करून घेतलेलं आहे मी इथे. मग तुम्हाला माहीतच आहे सकाळी सकाळी आमच्या इथे पाणी वगैरे येतं, सेवन थर्टीलाच येतं ते, म्हणजे सात साडेसात वाजताच पाणी येतं. पाणी भरून ठेवावं लागतं मला. तर गॅलरीत मी इथे टाकी वगैरे ठेवून घेतलेली आहे पाण्याची. तर ती टाकी वगैरे स्वच्छ धुवून, म्हणजे कधी खाली जर झाली तर स्वच्छ क्लीन वगैरे करून घेते आणि मग भरते, पण डेली क्लीन नाही करत. आणि सतीशन त्यांची नाईट चालू आहे तर ते आलेले आहेत ड्युटीवरून, बघितलंच तुम्ही. तर आता ते आवरतील मग माझं, पण तोपर्यंत मी घर वगैरे क्लीन करून घेत आहे. मुलं गेल्याशिवायही आपलं मला तर कामच नाही सुधरत लवकर जास्त, कारण ते गेल्याशिवाय त्यांचं आवरल्याशिवाय मग आपल्याला पुढची कामं करायला लागता येतं, म्हणून थोडंसं लेट झालेलं आहे आज तसंही. तर नाहीतर सतीशन ते येतं आठ वाजेपर्यंत मी सगळं झाडझूड पुसपास वगैरे करून घेत असते. पण आज झाडू वगैरे मारायचा बाकी होता, क्लिनिंग वगैरे तर झालेली आहे माझी हॉलची. त्याच्यानंतर मग आता झाडझूड वगैरे करून घेते. पुढची हॉलची क्लिनिंग वगैरे झाली, त्याच्यानंतर बेडरूम वगैरे क्लीन करून घेते. त्याच्यानंतर आता किचनमध्ये आलेली आहे. किचनमधले डबे वगैरे हे सुद्धा रोज मी एखादा कपडा हात म्हणजे असं फिरवत असते. रुमाल वगैरे एक स्वच्छ कपडा घ्यायचा आणि थोडंसं त्यांना पुसपास करून घ्यायची. आपण डबे वगैरे काढतो रात्री, मग दुपारी स्वयंपाकासाठी, तर ते हात वगैरे लागत असतात ना. तर मी रॅकमधचे भांडे जे आहेत, ताटं वगैरे तुम्ही नेहमी माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, तर ते सुद्धा मी इथे क्लीन करून घेत असते. आणि सतीशन ते आलेले आहेत, तर ते ब्रश करता करता मग त्यांच्या गप्पा चालूच असतात, कारण मग हाच सकाळी कामं करता करता वगैरे टाईम भेटतो थोडंफार बोलण्यासाठी, आपल्यालासुद्धा मोकळे भेटते. तर ह्याच टायमात काय थोडंफार बोलायचं ते ह्या टायमाला बोलत असतो, काम करता करता ते मारतात गप्पा माझ्याशी. मग त्याच्यानंतर आंघोळी वगैरे झाल्या की आम्ही दोघंजण चहा प्यायला बसतो ना, मग तेव्हा आमच्या गप्पा असतात थोड्याफार. मग अशा पद्धतीने हा जो थोडाफार टाईम भेटतो त्या टायमात गप्पा वगैरे मारायच्या. मग त्यांची ड्युटी जशी असली त्या पद्धतीने ते मग झोपून वगैरे जातात, नाईट करून आलेले आहेत तर त्यांचा नाश्ता चहा आता मी सगळं ते करावं लागेल मला. तर आता बेडरूममध्ये आलेली आहे. बेडरूममध्ये मी काही बेड वगैरे काहीही ठेवलेलं नाही आहे, इतकंच जे आहे त्यालाच खूप स्पेस जाते, तर जरा मोकळं वाटावं म्हणून तर तर इथे फक्त असं सिलेंडर वगैरे ठेवलं आहे, त्याच्यावर एक असं प्लायवूड आहे, त्याच्यावर त्यांचे थोडेफार बुक्स वगैरे असतात आणि इथे एक लेस बांधलेली आहे, त्याच्यावर स्कूलचे बेल्ट वगैरे, तिचे पलकचे हेअर बेल्ट असं सगळं लावून दिलेलं आहे मी इथे. आणि हे गोदरेज कपाट आहे, गोदरेज कपाटाच्या वर इथे बॅगा वगैरे ठेवून दिलेल्या आहे. अशा पद्धतीने जसं ॲडजस्ट होतं त्या पद्धतीने केलेलं आहे. आपलं साधंसुधं घर आहे माझं. तर चला आता रेडी कशी होते स्वतःसाठी. आपण इतकं बिझी असतो, सकाळपासून कामं माझी असतात, मला फक्त डायरेक्ट दुपारीच टाईम भेटतो फक्त थोडा, तेव्हाही तो मला व्हिडिओ एडिटिंग करावा लागतो. तर आता मी इथे आंघोळ वगैरे करून आलेली आहे, सगळं क्लिनिंग माझं झालेलं आहे. लास्टमध्ये आंघोळ करते मी सगळं क्लिनिंग झाल्यानंतर. तर सगळं झाल्यावर आंघोळीला जाते, कारण पाणी वगैरे पण भरायचं असतं. मग आंघोळ झाली की सरळ डायरेक्ट कपडे धुणार मी आधी ह्याच्यानंतर. मग आता केस वगैरे विंचरून घेत आहे मी इथे. आधी थोडेसे केस लहान मोठे असतात तर ते बाहेर निघतात, तर सोडली, परत आता दुसऱ्यांदा बांधून घेत आहे वेणी वगैरे. मोकळे केस तर मला हेच नाही होत, सूट नाही होत, मला मोकळे ठेवताच येत नाही, कारण मोकळे ठेवले की ते पूर्ण असे पुढे पुढे येतात ना, आणि असं कसं तरी वाटतं. तर मी कायम अशा सिम्पल पद्धतीनेच राहते. माझी ही एकच हेअरस्टाईल आहे. अशा पद्धतीने साधी सिम्पल वेणी मी घालून घेत असते. तर सकाळच्या आपल्याला सकाळच्या टायमामध्ये फक्त दहा मिनटं काढायचे, पाच ते दहा मिनटं लागतात रेडी होण्यासाठी, आणि आपल्या स्वतःला फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं दिवसभर आपल्याला. आणि कामामध्ये बिझी असतो, तर आपण स्वतः फ्रेश राहिलो ना तर मग आपल्याला कामं करायलाही थोडंसं हे भेटतं, एकदम छान असा उत्साह येतो कामं करण्यामध्ये, आणि आपल्याला बोर असं याच्यासारखं नाही होत बोरिंग. तर दहा मिनटं स्वतःसाठी काढायचेच, खूप छान आणि खूप प्रसन्न वाटतं, तुम्ही काढून बघा. आणि मेकअप करायला असं असं किती तर साहित्य लागतं आपल्याला, दहा मिनटं लागतात फक्त. सगळ्यात आधी मी इथे मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी पतंजलीची क्रीम वापरते, रामदेव बाबा पतंजलीची, तर ती मी क्रीम लावत असते आधीपासूनच. स्टार्टिंगला जेव्हा निघाली आहे ना तेव्हापासूनच मी ती वापरत असते. तर तीसुद्धा लावून घेतलेली आहे. इथे मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मला लागते कॉम्पॅक्ट पावडर, तर कॉम्पॅक्ट पावडर मी इथे लावून घेत आहे. कॉम्पॅक्ट पावडर लावायची आता आता मध्ये सवय झालेली आहे मला, तर ती कॉम्पॅक्ट पावडर मी लावून घेत असते. सिम्पल पद्धतीने आपला हा दोन ते चार पाच वस्तू लागतात फक्त, तर तेवढा जरी आपण हे केलं ना तरी आपलं छान आणि असं मस्त मेकअप होतो. तर कॉम्पॅक्ट पावडर वगैरे लावून झालेली आहे. आता त्याच्यानंतर फक्त काजळ वगैरे लावून घेईल आणि मग त्याच्यानंतर एक सिंदूरची पेन्सिल असते माझ्याकडे, सिंदूर आहे.
तर चला या पद्धतीने मी इथे रेडी होऊन घेत आहे. तर त्याच्यानंतर आता इथे काजळ वगैरे लावून घेत आहे मी. काजळ लावायचं, कॉम्पॅक्ट पावडर वगैरे लावून घेतलेली आहे. त्याच्यानंतर काजळ लावायचं. मग आता फक्त राहिली आहे लिपस्टिक आणि एक सिंदूर पेन्सिल आहे माझ्याकडे, तीसुद्धा मी लावून घेते. हे बघा, ही आहे हिमालयाची घेतलेली आहे मी. कोणती वापरते तर हिमालयाची वापरते. सध्या काजळ हे हिमालयाचंच आणलं होतं, नाही तर पतंजलीचंच काजळ वगैरे पण मी वापरत असते. लिपस्टिक तर आपली साधी सिंपल आहे लॅक्मेची, तर ती डेली मला लिपस्टिक सगळ्यात जास्त तुम्ही म्हणाल ना मेकअप प्रोडक्ट्समध्ये काय आवडतं तर लिपस्टिक माझं सगळ्यात आवडतं प्रोडक्ट आहे लिपस्टिक. रोज डेली मला लिपस्टिक थोडीशी लागते, मी लावतच असते आधीपासून, मला खूप आवडते. तर अशा पद्धतीने मी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. दहा मिनटं आपले स्वतःसाठी काढावेत. तर आता मी इकडे ठेवलं होतं तर मंगळसूत्र वगैरे ते सुद्धा घालून घेते. तर अशा पद्धतीने मी डेली रेडी होत असते. दहा मिनटं मी देते स्वतःला. तर या पद्धतीने रेडी झालं की मग अगदी छान वाटतं आणि कामं तर आधी झालेलीच आहेत माझी. तर मग अशा पद्धतीने दहा मिनटं दिले तरी काहीही प्रॉब्लेम येत नाही, कारण आपली कामं झालेली असतात आणि नसली झाली तरी काढायची.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, सकाळच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, तर गुरुवारचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघितलंच तुम्ही, अशा पद्धतीने आपली सकाळची सुरुवात तर झालेलीच आहे. त्याच्याच आधी उठलेली होती मी. सगळी कामं अशा प्रकारे चालतात, मुलांची शाळेत जाण्याची गडबड वगैरे, त्यांचं आवरणं, मग घरातली कामं, मग स्वतःला कसं प्रिपेअर करायचं आपल्यासाठी फक्त पाच ते दहा मिनटं लागतात आपल्याला. आणि छान असं फ्रेश, आपण इतका जरी मेकअप केला आणि छान असं फ्रेश वाटतं आपल्याला. तर स्वतःसाठी सुद्धा आंघोळ झाल्यावर मी स्वतःसाठी पाच ते दहा मिनटं काढत असते. तर अशा पद्धतीने साधा सिंपल आपला घरगुती मेकअप राहतो माझा सकाळी आणि ऑलरेडी म्हणजे राहतोच, हे आधीपासूनच आहे माझं, इतकंच लागतं साहित्य रेडी होण्यासाठी, पण स्वतःसाठी इतका तरी वेळ आपल्याला काढलाच पाहिजे. तर चला, सकाळच्या गडबडीतसुद्धा मी दहा मिनटं कशी काढते स्वतःसाठी, तर हेच मी तुम्हाला दाखवलं आहे. तर चला आता चहा वगैरे बनवून घेते, बाकीचं तर तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. तर चला आता वाजलेले आहे तर नऊ वाजत आले, अजून माझे कपडे बाकी आहेत धुवायचे. तर आता चहा वगैरे बनवून घेते आधी आणि मग कपडे धुवायला जाते. सतीश ते गेले आहेत आंघोळीला, आता मी तर माझं आवरून आलेली आहे. तर चला आता चहा वगैरे बनवून घेते मी इथे. तर या तुम्ही सुद्धा चहा पिण्यासाठी.
सतीश गेले आहेत आंघोळीला, तर म्हटलं चला चहा वगैरे बनवून घेऊया तोपर्यंत, म्हणजे तेवढ्याच टाईम वाचतो. मग जर बसून राहिली कपडे धुण्यासाठी जायचं आहे तर मग तेवढा टाईम वेस्ट होतो, त्याच्यात चहा वगैरे इकडे उकळून जाईल. तर चहा वगैरे बनवून घेते आणि तोपर्यंत जे काही साईडला भांडे निघाले होते सकाळचे यश गेला तेव्हा मग त्याला लंच बॉक्स वगैरे बनवावं लागतो. तर चपाती भाजी रोजची असतेच काहीतरी. आज मटकी होती थोडीशी, तर मटकीची भाजी त्याला मी बनवून दिलेली होती आणि चपाती बनवली होती. त्याच्या लंच बॉक्स तेथे सकाळची भांडी होती इथे पडलेली. तर पलकचंही चहा नाश्ता वगैरे झाला, मग ती भांडी होती. हे अशा पद्धतीने सगळे भांडी असतात. ते चहा वगैरे इकडे आपला उकळतो तोपर्यंत ती कामं येऊन जातात साईड बाय साईड. अशा पद्धतीने सगळ्या कामांचं नियोजन ठेवलं ना की फटाफट कामं होतात. तर मी आता हे सगळं अर्ध्या तासात आवरून घेते आता फटाफट. सकाळचं तर पुसपास वगैरे सगळी झालेली आहे. तर आता इथे चहा पण बनवून घेतली आणि दूधही, तर दूधही गरम करून झालेलं आहे. तर ते सगळं आवरून घेतलेलं आहे मी ते. तर त्याच्यानंतर जे उरलं होतं दूध ते त्याच्यातच टाकून दिलं परत. म्हणजे सकाळचं दोन दूध होते वेगवेगळे, तर आत्ताचं फ्रेश आणलेलं आणि आधीचं थोडं उरलेलं होतं दोघं. आधी ते गरम करून घेतलं, हे वेगळं गरम केलं आणि नंतर मिक्स केलेलं आहे. त्याच्यानंतर चहा वगैरेसुद्धा बनवून झालेली आहे. तर त्याच्यानंतर इथे चहा वगैरे बनवून झाली. मग आत्ता हा दुपारचा टाईम आहे, म्हणजे जवळजवळ आता अकरा ते सव्वा अकरा वाजलेले आहेत. तर थोडासा टाईममध्ये कपडे वगैरे धुतले, पोछा वगैरे मारला, ही कामं झालीत. मग आता स्वयंपाक वगैरे करून घेत आहेत. सव्वा अकरा बरोबर झालेले आहेत आता. तर हे बघा, या पद्धतीने कामं ठेवली तर स्वयंपाकही लवकर होतो. तर चपाती वगैरे बनवून झाली. त्याच्यानंतर आज मुगाची डाळ वगैरेच बनवून घेत आहे. मुगाच्या डाळीची भाजी वगैरे बनवून घेते मी इथे. अगदी साधी सिंपल आहे. कांदा वगैरे टोमॅटो टाकला, अद्रक लसूणची पेस्ट टाकली आणि लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धणा पावडर आणि थोडासा अर्धा गरा चमचा गरम मसाला टाकायचा, मिक्स करायचा. मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे इथे, तर तीसुद्धा टाकून घेतलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि तुम्हाला किती सार हवा आहे भाजीमध्ये त्यानुसार तुम्ही पाणी घ्यायचं आहे. मी इथे एक ते दीड ग्लास पाणी टाकलं आहे, कारण ती अजून मुगाची डाळ शिजणार आहे, तर त्याच्यासाठी इतकं पाणी घेतलेलं आहे. आणि छान अशी एकदम पातळ पण नाही, अशी कोरडी कोरडीशी भाजी खूप छान लागते. चपाती वगैरे बनवून झालेली आहे आणि असा गॅस साफ करण्याची मला सवय आहे, तर सगळं भाजी वगैरे चपाती सगळं करून झालेलं आहे. तर आता साईड बाय साईड सगळे कामही करत आहे मी इथे. तर सगळं पुसून वगैरे झालेलं आहे. करत करत आता वाजलेले आहेत सव्वा बारा झालेले आहेत स्वयंपाक करत करत मला. तर सव्वा बारा वाजता ही सगळं आता खाली ठेवून घेते आणि किचन वटा एकदा पूर्ण क्लीन करून घेते. तसं तर मी पुसलेलाच आहे, आता स्वच्छ असं पाण्याने धुवून घेते आणि पुसून घेते. सकाळी एकदा क्लीन झाला होता तो, त्याच्यानंतर आता क्लीन करून घेत आहे. म्हणजे दुपारी जेवण झाल्यावर आधी सगळ्यात किचन ओटा वगैरे आवरून घेते, सगळं उतरवून खाली ठेवते. म्हणजे कसं सगळं नंतर आपल्याला ते करावं नाही लागत आणि जेवण झालं की फक्त भांडे वगैरे धुवायची असतात. तर अशा पद्धतीने किचन ओटा वगैरे स्वच्छ क्लीन करून झालेला आहे. तर आज दुपारपर्यंतचा हा असा व्लॉग होता. तर या पद्धतीने कामाचं नियोजन ठेवलं की अगदी योग्य पद्धतीने होतं. तर तुम्हाला कसं वाटलं माझं मॉर्निंगपासून तर दुपारपर्यंतचं हे रुटीन आवडलं असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.